नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आज टोमॅटो मार्केटमध्ये आहे. तुम्हाला आज एक नवल दाखवण्यासाठी हा व्हिडिओ बनवतो आहे. नवल हेच की टोमॅटो मार्केटला सध्या आवक किती येते. तर टोमॅटो मार्केट हे सकाळी मार्केट कमिटीनुसार 8 वाजता चालू होत असतं. 8 वाजता चालू झाल्यानंतर तिथून पुढं व्यापार चालू होतो. आता रात्रीचे 10:30 वाजत आले. आपण इकडं बघू शकता, हे सगळे ज्या गाड्या दिसतात ते या सगळ्या गाड्या आत्ताच 10:30 वाजता रात्रीचे इथं टोमॅटो घेऊन आले आहे. इथं एवढ्या लवकर टोमॅटो घेऊन यायचं कारण एवढंच की सकाळी ह्या गाड्या मार्केटमध्ये घुसायला सुद्धा जागा नसती. 1.5 किलोमीटर एवढी लाईन या टोमॅटो मार्केटमध्ये शेवटपर्यंत लागलेली असते. आपण काही जणांना विचारूया, एवढं लवकर का आले, कसं काय आले? हो, काय घेऊन आले? कुठून आले तुम्ही? कुठून? आणि एवढ्या लवकर यायचं कारण सकाळी 8 वाजता टोमॅटो मार्केट चालू होतं, आता रात्रीचे 10:30 झाले. तुम्ही एवढे लवकर का आले?
काय आले बघ तुम्ही, काय आले?
काय कारण आहे? किती लाईन लागते तरी अंदाजे?
हाईवे तक है लाइन।
हायवे तक 1 किलोमीटर तक लाईन?
एक नहीं, 2 किलोमीटर तक।
2 किलोमीटर तक लाईन आहे हायवेपर्यंत. मग सकाळी नंबर लागत नाही का? बर, इथं बघा अजून शेतकरी आहे. सगळेजण सगळेजण टोमॅटो घेऊन आलेले. त्यांना विचारू, का हो एवढ्या लवकर आले तुम्ही?
दिवसभर परत उद्याचा धंदा पाहण्यासाठी, दुसरं
बर, पण सकाळी 8ला चालू होते टोमॅटो मार्केट, तुम्ही रात्री 10:30ला आले.
पण येत लाईनला उभं राहायचं तर घरी जे झोपायचं तर मार्केटला येऊन झोपायचं, एवढंच असतं, दुसरं काय.
बर, आणि मग नंबर लागतो का? एवढी आवक आहे मार्केटला?
2 वाजताच गेट बंद होणार आहे, एवढी आवक.
रात्री 2ला?
हा.
रात्री 2 वाजता गेट बंद होणार आहे, म्हणजे रात्री टोमॅटो मार्केट फुल होणार आहे.
फुल फुल.
बर,
याच्यावर पाहा तुम्ही.
कोणती व्हरायटी आणली तुम्ही?
मी अथर्व आणि
अथर्व. कुठं गाडी आहे आपली? ती वाली का? काय बाजार काय चालू आहे अथर्व?
बाजार आज डाऊन झाले म्हणतात, मी नव्हतो.
बर बर, अंदाजे तरी?
अथर्व जात होता आमचं 500.
500. म्हणजे एवढी आवक असून सुद्धा बाजार भाव बरे नाही म्हणता येणार 500 पण.
नाही, मी शेतकरी नाही, मी गाडी गेलो आहे.
हा, गाडीवाले पण 500 पर्यंत रेंज आहे.
हा, शेतकरी सकाळचे येतात आमचे.
बर बर, व्यापारी एवढी आवक असून सुद्धा माल घेतात ते, सगळ्यांचा माल घेतात ते, कोणाला नाराज करत नाही. हे एक नवलच म्हणायचं. किमान किमान माल तरी स्वीकारतात ते.
तेवढा आहे माल घेत
घेतात, नाराज शक्यतो कोणाला जाऊन देत नाही की बाबा घेतच नाही असं प्रकार होत नाही.
घेत नाही असं नाही, थोडं करून घेत.
घेतात काय नाही, एवढा माल घेऊन सुद्धा. बरोबर, चालतं, धन्यवाद. या इकडे बघा, सगळी लाईन किती लागलेली आहे टोमॅटो मार्केटची.
हे सगळे आत्ताच रात्रीचे आलेले. आपण नारायणगाव मार्केटमध्ये, नारायणगाव टोमॅटो मार्केटमध्ये. इथं भाजी मार्केटचं चालू आहे सध्या. भाजी मार्केटचं भरायचं काम चालू आहे. अजून ते सुद्धा उरकलं नाही, भाजी मार्केटसुद्धा उरकलं नाही. तेच टोमॅटोची गर्दी आपल्याला मार्केटमध्ये दिसत आहे. या इकडे तुम्हाला अजून दाखवतो किती गाड्या आल्या आहेत. अजून तर गाड्या यायला सुरुवातच आहे, अजून गाड्या पूर्ण आल्या पण नाही. इथं मार्केट कमिटीचे मेंबर आहे, बिचारे एवढे रात्रीची सेवा करतात, ते गाड्यांचं नीट नियोजन बघतात, ते सगळ्या गाड्यांचं नीट नियोजन लावून घेते, जेणेकरून सकाळी गर्दी होऊ नये आणि शेतकऱ्याची असोय होऊ नये, शेतकऱ्याला सोय भेटावी म्हणून आत्ताच काही कर्मचारी तिथं काम करताना दिसतात, ते गाड्या व्यवस्थित लावताना दिसतात. हे एक मार्केट कमिटीचं खरंच उत्कृष्ट काम आहे. चला बघूयात. मार्केट करता एवढा माल येतोय तर?
करतो ना मग.
बर.
व्यवस्थित सकाळी 6ला आम्ही म्हणजे रात्री 2 वाजल्यापासून गाड्या लावायला सुरुवात करतो.
बर.
आणि त्याच्यानंतर मग सकाळी 7ला मार्केट चालू होतं.
संध्याकाळी सकाळी 7ला चालू होतं.
हां, सकाळी, हां, सकाळी 7ला मार्केट चालू होतं.
बर बर.
हां, सकाळी 7 ते 3 अशा पद्धतीने त्या टायमिंग आहे टोमॅटो मार्केटचं.
अच्छा. बर. अत्यंत कष्टाने एवढ्या रात्रीचंच मार्केटमध्ये उत्तम असं काम करतात ते, जेणेकरून शेतकऱ्याला सोय होऊ नये. खरंच उत्कृष्ट काम आहे, जेणेकरून शेतकऱ्याला जास्तीत जास्त सोय भेटावी म्हणून. दुसरी लांग लागली, अजून तर गाड्या आल्या बी नाही, अजून गाड्या येतात. ही टोमॅटोची दुसरी लांग. बरेचसे शेतकरी काही हॉटेलमध्ये गेले चहा प्यायला, काही इथं तिथं थांबलेली आहे. कधी सकाळीच नंबर लागणारे, काही जण गाडीतच झोपलेली आहे. अशा प्रकारे इथं सगळी टोमॅटोची लाईन दिसते आपल्याला. या बाजूला सुद्धा ही सगळी टोमॅटोची लाईन. अजून आणखीन गाड्या येतात आहे, अजून आवक अजून येते टोमॅटोची. या बाजूला परत अशी रांग लागली आहे. ही सगळी टोमॅटोची लाईन शेवटपर्यंत सगळे टोमॅटोचे गाडे जे लागलेले. आता सकाळी 7 वाजताच व्यापारी येतील बाजारभाव करायला, त्याच्या आधी कोणताच व्यापारी येणार नाही.
दादा, कुठून आले?
ब्राह्मणवाडा.
ब्राह्मणवाडा. काय आणले?
संभाजी.
टमाटे आणले. किती वाजता आले तुम्ही मार्केटला?
आलो आता 10:15 वाजता.
10:15 वाजता. कधी चालू होणार आहे मार्केट?
मार्केट आता सकाळी चालू होणार.
सकाळी 7ला.
7 वाजता.
एवढं लवकर यायचं कारण?
म्हणजे परत जागा नाही ना भेटत आतमध्ये.
जागा भेटत. बर, मग आता लवकर येऊन फायदा होतोय का? व्यापारी येतात का लवकर घ्यायला?
नाही, आता चालू केले आजपासून सकाळी लवकर.
आजपासून सकाळी लवकर. बर, पण आता हे 4-5 दिवस झाले माझ्या मते रोजच रात्रीचाच माल येतोय, सकाळपर्यंत जाम होते मार्केटमध्ये, गाडी जायलाही जागा नाही.
हा. हा, रात्री. हो. नाही.
त्यामुळे बरेच जण सध्या आत्ताच घेऊन येतात ते रात्रीचा माल.
रात्री 9 वाजता, 9-10 वाजता चालू होतं
रात्रीचा. बर बर. कोणत्या तुम्ही व्हरायटी कोणती?
ब्राह्मणवाडा. हा, व्हरायटी आपलं साऊ आहे, साऊ.
व्हरायटी कोणती? साऊ. काय बाजारभाव चालू आहे सध्या?
साऊ 400 रुपये.
400. किती दिवसापासून येत आहे तुम्ही?
15 3 वार झाले.
तीन वार झाले. बरं बरं. एवढा माल येऊन सुद्धा व्यापारी घेतात ते स्वीकारतात ते माल.
व्यापार माल स्वीकारतात, पण ते बाजारभाव नाही ना परवडत.
आता एवढा माल असल्यावर साहजिक आहे बाजारभाव थोडासा राहणारच.
लांबून लांबून माल येतात.
लांबून माल येतात. बरोबर. चालतंय.
उदापूर.
उदापूर किती किलोमीटर येतं?
इथून आहे 20 एक किलोमीटर आहे.
20 एक किलोमीटर. बरं, मार्केट कितीला चालू आहे?
सकाळी 8.
आणि तुम्ही कितीला आले?
9:45 वाजले.
9:45. एवढ्या लवकरच?
सकाळी आल्यावरती 3 किलोमीटर रांग लागते ना.
3 किलोमीटर लांब लागते. मग आता रात्रीचं झोपायचं सोय काय करता तुम्ही?
नंतर गाडीत, गाडीतच झोपायचं आता.
रात्रभर कसं झोपवतो? गाडीतच झोपायचं.
हो, जेवण करून आलो.
खायचं प्यायचं कसं काय? जेवण आला. तसं शेतकऱ्यांसाठी मार्केट कमिटीने इथं अन्नाची सोय केलेली आहे, जेणेकरून शेतकरी उपाशी राहू नये म्हणून मार्केट कमिटी अन्नाची पण सोय इथं केलेली आहे. त्यामुळे मार्केट कमिटीने एक चांगलं काम केलं आहे. बाकी मग रात्री भर गाडीतच झोपायचं, थंडी वगैरे?
ब्लँकेट आणले, ब्लँकेट घेऊन आलो.
ब्लँकेट घेऊन आले, पाणी वगैरे सगळं घेऊन आले.
पाणी वगैरे सगळं घेऊन आलो.
बरं, मग इथंच थांबायचं. काय कोणती व्हरायटी आणली तुम्ही?
अरे मान,
अरे मान, काय तुम्हाला काय भेटतोय बाजारभाव?
आता पाठीमागचा थोडा गेला होता 575 रुपयांनी.
बर,
आता उद्या काय जाईल काय माहीत नाही.
एवढी आवक असून 575 म्हणजे
पाच माग म्हणजे किती त्याला?
आता 2 दिवसापूर्वी
2 दिवसापूर्वी तेव्हा आवक एवढीच होती का?
थोडी कमी होती.
थोडी कमी होती. मग 1च किलोमीटर रांग होती असं
नाही,
2-4 दिवस
म्हणायचं.
1.5-2 किलोमीटर रांग असायची.
झाले.
1.5-2 किलोमीटर, आता 3 किलोमीटर पर्यंत झाली.
हा, आता 3 किलोमीटर रांग जाते.
कालपासून आवक वाढली.
कालपासून आवक वाढली.
काल नाही, आता 4 दिवस होते. आज 300, 350, 400 पर्यंत. हा, असं.
खपले आज. बर बर. मग काल सुद्धा रात्रीच आले होते का तुम्ही?
हो, 2 वाजता आलतो रात्री.
हा, हे आले होते.
रात्री 2ला आले होते काल सुद्धा. बर, 2ला काल रात्री जागा भेटली का मार्केटमध्ये यायला?
2 वाजता. नाही भेटली, मधी मधी गाड्या उभ्या होत्या.
रात्री 2ला सुद्धा मार्केटमध्ये जागा भेटली नाही.
त्याच्यामुळं आज लवकर आलो थोडं.
आज तुम्ही 10:30 वाजता आले मार्केटला.
हो.
बर बर बर.
अशा पद्धतीने मार्केट कमिटी या आवारात, नारायणगावच्या आवारात आपल्याला आवक बघायला भेटतीये. अशा प्रकारे मार्केटला आवक आहे. तर हे तुम्हाला मी नियोजन सांगितलं की कशा पद्धतीने सध्या आवक चालू आहे, कशा पद्धतीने कामकाज चालू आहे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर LokBharari चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. धन्यवाद.